नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. गुहागरची जागा कोण लढणार? भाजप सेनेमधील रस्सीखेचीदरम्यान समोर आली मोठी बातमी. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. गुहागरची जागा भाजप लढणार असल्याचा दावा भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी केला आहे. ते म्हणाले, लोकसभेत आमची तयारी असताना आम्ही महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं काम केलं. मात्र आता ही जागा आम्हीच लढणार आहोत. विधानसभेत गुहागर ही भाजपची पारंपरिक जागा असल्याचं आम्ही लढू, असं ते म्हणाले आहे. दरम्यान जागा वाटपात ही जागा पुन्हा आपल्याकडेच राहावी यासाठी शिंदे गटातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे भाजपची या जागेवर दावा केला आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांनी देखील गुहागर विधानसभेसाठी या ठिकाणी गुहागर चाचपणी केली आहे. गुहागरमध्ये सध्या उद्धव ठाकरे गटाचे भास्कर जाधव हे आमदार आहेत. भास्कर जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी भाजप आणि शिंदे गटातील चाचपणी सुरू आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांनी चिपळूण आणि गुहागर येथे कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. चिपळूणमध्ये केवळ गुहागर तालुक्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी गुहागरची जागा शिंदेगट शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी केली. ही माहिती वरिष्ठापर्यंत पोहोचवणार असल्याचं रवींद्र फाटक यांनी सांगितलं आहे. अशातच आता ही जागा भाजपला मिळणार ही शिवसेनाला हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.